नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर सर्वांनी मला सांगावे की तुमची दिवाळी कशी झाली. तर माझी पण दिवाळी खूप चांगली झाली. तर आम्ही निघालो होतो बाहेर, म्हणजे आमच्या मामाच्या शेताकडं. तर हे आमच्या मामाच्या गावातील खूप मोठं तळं आहे. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की मी माझ्या मामाच्या गावाला जात आहे दिवाळीला. तर आम्ही आमच्या मामाच्या गावालाच गेलो होतो दिवाळीला. तर खूप छान असं निसर्गरम्य वातावरण होतं. तर आमच्या मामाच्या गावामध्ये खूप मोठं तळं आहे आणि हे मंदिर पण तुम्हाला दाखवलं होतं मी की हे मंदिर महादेवाचं आहे. तर खूप छान बांधकाम केलेलं आहे या मंदिराचं आता. तर आम्ही आमच्या मामाच्या शेतामध्ये येऊन पोहोचलो होतो. आमच्या मामाचं शेत एक खूप घरापासून एक जवळ आहे आणि बाकीचे दोन दोन तीन शेत आहे तर ते घरापासून खूप दूर आहेत. तर आम्ही जवळच्या शेतामध्ये सगळेजण चालत चालत गेलो होतो. म्हणलं तेवढंच म्हणजे बोर पण होणार नाही आणि आम्ही सारखं लुडोत खेळत बसत होतो, त्यामुळे म्हणलं थोडंसं फिरून पण यावं, मस्त वाटतं. तर माझी मावशी, माझा मावस भाऊ, माझी मावस बहीण, मी, दिदी, नंतर आई आणि आमचा भैया आणि ओवी एवढे सगळेजण गेलो. मामा ते नव्हते आले, मामा घरीच बसला होता. तर इथून आमच्या मामाचं घर पण दिसतं आणि बघा इकडं किती छान असं सूर्योदय होत आहे. तर आम्ही तेव्हा ठरवलं होतं की आम्ही माहूरगडला जाणार म्हणून दिवाळी संपल्याच्या नंतर, म्हणून आम्ही माहूरगडला छोटीशी ट्रिप काढली. तर फोर व्हीलर घेऊन गेलो नव्हतो आम्ही, आम्ही घेऊन गेलो होतो तो तसला व्हाईट कलरचा ॲटो असतो ना, तर तो घेऊन गेलो होतो. कारण आम्ही सगळेजण 11 जण होतो, मग मध्ये बसणार नाही म्हणून असं घेऊन गेलो होतो. तर हे छोटंसं हॉटेल होतं तिथं नांदेड जिल्ह्यामध्ये हातगाव म्हणून एक गाव आहे तिथे. तर ह्या हॉटेलमध्ये आम्ही तिथंच थांबलो होतो थोड्या वेळ जेवणासाठी. आम्ही घरी येऊन जेवायला घेऊन गेलो होतो. आणि हे बघू शकता इथं खूप छान असा आहे हा ब्रिज आहे. तर या ब्रिजच्या खालून एक नदी वाहते आणि तुम्हाला माहीतच आहे की आता सध्या खूप जोरात पाऊस चालू आहे, त्यामुळे मग म्हणजे खूप सगळ्या नद्या वगैरे खूप जास्त भरलेल्या आहेत. तर ही पण नदी तिथलचीच नांदेड जिल्ह्यातली खूप मोठी नदी आहे. तर कसं आहे ना सध्या मग म्हणजे वातावरण पण तेवढंच चांगलं आहे. आणि इकडं पण माहूरगडला जाते वेळेस ना पूर्ण डोंगर आणि पूर्ण असा झाडी आहे, पूर्ण जंगल टाईप आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की सगळा डोंगर आणि पूर्ण असे झाडं वगैरे आहेत. तर या साईडला पूर्ण घरं होते. तर आम्ही डोंगरावर गेलो होतो, तिथून बघा हे घरं किती छोटे छोटे दिसत आहेत. तर खूप मोठा असा डोंगर होता. नंतर आम्ही डोंगर चढून वर गेलो होतो. डोंगर चढायला पण आम्हाला खूप वेळ लागला होता, अर्धा एक तास. आणि तिथून असं एवढी भीती वाटत होती की असं वाटत होतं खाली पडल्यावर काय होईल. तर हे आम्ही सगळे डोंगर चढून घामाघूम झालो होतो सगळेजण. खूप म्हणजे खूप जास्त गरमी झाली होती आणि एकतर ऊन होतं त्याच्यामुळे जास्तच. तर इथं तुम्हाला माहीतच आहे माहूरगड जे आहे तर तिथे खूप जास्त असे माकडं आहेत, वानर आहेत. आमच्या ओवीनं वानर बघितलं आणि ती म्हणते वाव किती छान आहे. मी म्हणलं तुझं मैत्रीण आहे म्हणलं, जा तुझ्यासोबत म्हणलं. तर एवढं हसलो आम्ही. आम्ही त्या माकडांना पाहून एकमेकांची नावं घेतली, म्हणजे ही तू आहेस. माझ्या मावस बहिणीला म्हणलं ही तू आहेस, ती पण मला म्हणत होती ही तू आहेस म्हणून. खूप एन्जॉय केला आम्ही आमच्या घरच्यांसोबत. तर कसं असतं ना की आपले फॅमिली मेंबर जर आपल्याला कुठे घेऊन जात असतील तर खूप चांगलं वाटतं. आणि तुम्ही पण कधी माहूरगडला वगैरे गेलेले आहेत का तर ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तिथलचं जे काही दृश्य आहे किंवा तिथलचं जे काही वातावरण आहे तर ते कसं आहे ते मला नंतर कमेंटमध्ये सांगा. तर आम्ही सगळेजण दर्शनासाठी रांगेत थांबलो होतो. आम्हाला 4-4.5 तास लागले होते. इथे एक माकड होतं, त्याच्या पोटाला त्याच्या छोट्या बाळाने पकडून बसलं होतं आणि ते उड्या मारत जायला होतं. त्याचा एक हात तुटलेला होता त्या मोठ्या माकडाचा. तुम्ही बघू शकता इथं की किती मोठी लाईन आहे गाड्यांची वगैरे.
तर खूप जास्त गाड्या होत्या आणि खूप जास्त गर्दा पण होता. तर त्यामुळे आमचे दर्शन करायला जे आहे तर ते खूप लेट झाला होता. आणि तेच किल्ला होता एक, पण त्या किल्ल्यावर आम्हाला जाणं झालं नाही, कारण हेच दर्शन वगैरे करून आम्हाला घरी जायचं होतं, कारण उशीर होणार होता. आणि ते किल्ल्यामुळं किल्ल्यावर गेलो नाही तरी पण आम्हाला घरी जायला रात्रीचा 1:30 वाजला होता, त्यामुळे मग आम्ही तिथं गेलो नाहीत. तर हे बघू शकता तुम्ही. आणि प्रत्यक्ष तुम्ही दर्शन जरी घेतलं नसेल तरी माझ्या व्हिडिओच्या मार्फत तुम्ही देवाचं दर्शन घेऊ शकता. तर हे जे आहे तर इकडच्या साईडनं ना म्हणजे मुख दर्शन होतं आणि इकडून डायरेक्ट दर्शन होतं. मध्ये डायरेक्ट दर्शनासाठी आपली रांग आहे खूप मोठी, तर आम्ही रांगेत पण थांबलो होतो. एवढी गरमी होती आणि सगळेजण म्हणजे परेशान झाले होते, आम्ही पण खूप जास्त परेशान झालो होतो. आणि माझी मामा मामी मी आई आम्ही चौघजणच मागे राहिलो होतो, बाकीचे सगळे पुढे गेले होते. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे. तर बाकीचे माझे आमचे ओवी वगैरे सगळे भैया मावस भाऊ हे सगळेजण पुढे गेले होते. तर हे प्रवेशद्वार आहे देवाच्या मंदिराचं, इथूनच प्रवेश करायचा होता मंदिरामध्ये. तर खूप छान आणि खूप चांगले दर्शन झाले होते. तुम्ही कधी गेला आहेत का तर ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मध्ये गेल्याच्या नंतर मी थोडासाच व्हिडिओ शूट केला, कारण ते जे काही देवीचं मुख होतं तर त्याचं दर्शन म्हणजे त्याचा व्हिडिओ कोणी करू दिला नाही, तिथं परमिशन नव्हती देवाच्या म्हणजे मधली व्हिडिओ शूट करायची. तर हे बघू शकता तुम्ही, न फिल्टर लावता एवढं सुंदर वातावरण दिसत आहे. मी फिल्टर वगैरे काहीच वापरलेलं नाही आहे. खूप सुंदर वातावरण दिसत होतं, एकदम किती सुंदर दिसते बघा, तुम्हीच पाहू शकतात. तर हे बघू शकता. नंतर आम्ही मंदिरातून बाहेर आल्याच्या नंतर इथं खूप छान सामान वगैरे होतं घेण्यासाठी, पण आम्ही काही घेतलं नाही, कारण सगळं सामान वगैरे आहे त्यामुळे काही घेतलं नाही. फक्त खेळण्या वगैरे घेतल्या ओवीसाठी आणि आमच्या मामाच्या बाळासाठी ते. तर नंतर आम्ही आलो दत्त मंदिरला. ते दत्त मंदिर पण तिथून जवळच आहे, तिथून थोडंसं डोंगरावर आहे फक्त. तिथंच नंतर आलो होतो. इथलचं पण नंतर दर्शन वगैरे बाहेरूनच घेतलं आणि नंतर आम्ही येऊन पोहोचलो नागदऱ्यामध्ये. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही आलो घाटनांदूरला, कारण आम्हाला घ्यायचे होते दिवाळीचे कपडे. मामाकडून आणि आईकडून पण आमच्या सगळ्यांना कपडे घ्यायचे होते, त्यामुळे आम्ही आलो आणि इथं मस्त अशी शॉपिंग केली. नंतर आम्ही आंबेजोगाईला आलो आणि आंबेजोगाईला मी ह्यांना बोलत बोलत बाहेर बसले होते. तर हे बघा किती छान आकाशात हे जात आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.